जय जिजाऊ, जय शिवराय.
तर मी अश्विनी
आणि मी कविता, तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो Avi zinjurde या युट्यूब चॅनलवर.
तर सगळ्यांना गुड मॉर्निंग आणि आज आहे बैल पोळा. तर सगळ्यांना बैल पोळ्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
तर बघा, सकाळ पण झालेली आहे आणि मस्त बैल पोळ्याचा सण आहे. तर म्हणलं चला, सगळ्या तयारी चालूच होती. तर तसंच आमच्या इकडं म्हणजे शंभूच पप्पा त्यांचं चालू होतं बैल धुवायचं.
आणि बैलपोळा हा सण शेतकऱ्यांसाठी सगळ्यात म्हणजे सगळ्यात जास्त आनंदाचा आणि एकदम भारी राहतो, कारण सगळ्यात जास्त शेतकऱ्यांचं जीवन हे बैलावर किंवा शेतीवर अवलंबून असतं.
आनंदाचा असतो.
तर त्यासाठी जे म्हणजे आपला बैलांशी किंवा जनावरांशी जे नातं आहे ते एकदम अलग आहे आणि त्याच्याशीच आपण त्यांच्या म्हणजे त्यांच्याविषयी प्रेम दाखवण्यासाठी किंवा त्यांच्याविषयी आपण नातं दाखवण्यासाठी आपण हा बैलपोळा हा सण साजरा करीत राहतो. तर आमच्या इकडं म्हणजे सगळीकडंच बैलपोळा हा सण एकदम आनंदानं एकदम उत्सवानं साजरा केला जातो. तर सगळ्यांकडंच म्हणजे बैलपोळा हा सण एकदम भारी साजरा केला जातो. तर म्हणलं चला सगळ्यांना बैलपोळ्याच्या हार्दिक शुभेच्छा देऊया आणि ब्लॉगला सुरुवात करूया.
तर चला, आमचा तुम्हाला टायटलवरून आणि थंबनेलवरून तर कळायलाच असेल तर ब्लॉगचं कारण कोणतं आहे. चला आता तिकडं बैल ते धुवायचं चालू आहे, म्हटलं पाहू आपण कुठलं तयारी आली म्हणून. तर आता आलेलो आहे घराच्या पाठीमागं आणि यांच्या दोघांचं चालू होतं बैल धुवायचं.
तर बघा, यंदा म्हणजे आमचे काही मोठे जास्त मोठे बैल नाहीये, एकाचे छोटासा बैल आणि छोटा छोटा असो मोठा असो बैल आहे आणि त्याला आज म्हणजे महादेवाचं रूप आलेलं आहे आणि त्यासाठी चाललेलं आहे मस्त त्याला आंघोळ घालायची काम.
छोटा काय, सगळ्यात मोठा या.
तर शंभू चाल ना तू. आणि शंभू सोनपापडी दोघं पण त्याला लई साबण लावित होते आता, पण आता गेले तिकडे खेळायला. शंभू कुठे गेला ग?
शंभू कुठे गेला?
याचं नाव काय आहे?
शंभू नाव ठेवलं.
शंभू बैल नाही धुतला का?
शंभू बैल नाही धुतला तू?
चाल ना, चाल ना बैल धुवायला चाल ना. शंभू सकाळ सकाळ आज लई चालू होते साबण लावून धुत होता बैलाला.
ते काय सगळं कपडे वल्ले गेलेले त्यांना.
चला. हा बघ काय आज पोळा आहे ना, मग घ्या धुवून, चला पटपट बैल. तू लहान बैल आणायचा ना आपला.
शिवशंभू नाव टाका बैलावर. शिवशंभू टाका. आणि शिव कुठे गेला? हा ना मग. तर बघा इकडं मम्मीच चालू होतं तोरण बनवायचं आणि पोळ्याच्या दिवशी हे तोरण दाराला लावायला होतं. तर मम्मी तर तुम्ही बघितलंच की बाहेर चालू आहे त्यांचं दोघांचं पण बैल धुवायचे आणि इकडं ताईचं चालू होतं. तर मलिदा करून घ्यायचा.
कारण आज बैलांना गायांना म्हणजे आपल्याकडे जेवढी जनावर आहे तेवढ्यांना मलिदा द्यावा लागतो. तर ते चाललंय आता मस्त पोळ्याचा बारीक करून घेतल्या पोळ्या आणि गुळ किसून मस्त मलिदा आता. आणि जनावर धुतल्याच नंतर लगेच त्यांना मलिदा द्यावा लागतो, अशी आपल्याकडे पद्धत आहे. तर आमचं तेच चाललेलं आहे आता.
तर बघा आता मस्त सगळे जनावर पण धुवून झाले आणि सगळ्यांना मलिदा देऊ राहिले आता आरुष पप्पा, कारण मलिदा द्यायची आपल्याकडे प्रथा आहे जनावर धुतल्याच्या नंतर. तर बघा धुतल्याच्या नंतर किती फ्रेश वाटू राहिले आपले सगळेचे सगळे. हरिणला द्या हो, ते छोट्या पिल्लाला बी द्या का मधी, खाईन ना खाईन ना, मग आता त्याला मान आहे त्याचा आज. शंभू आणि एक छोटं वासरू आपलं आतमध्ये पण आहे, तर त्याला पण द्यायचंय, द्या हो त्याला पण. खाईन का? खातं का? अजून छोटं आहे ते वासरू, पण मग बरं आहे ना त्याचा बी.
तर बघा सकाळचं लागलं होतं नंतर स्वयंपाकाला, तर पीठ मळून घेतलं आणि एका पातेल्यामध्ये पुरणाची डाळ शिजून आणि पुरण काढून पण घेतलेलं आहे परतून मस्त. तर या पातेल्यामध्ये आपल्याला भजीचं पीठ कालायचं आहे.
आणि बैलपोळा म्हणल्यावर पुरणाचा स्वयंपाक बैलांना जनावरांना सगळ्या द्यावा लागतो, त्यासाठी आमची चाललेली आता गडबड. आणि
तर बघा मस्त अशी गुळवणी करून घेतलेलं आहे ताईना आणि स्वयंपाक उरकतच आला आता, म्हणलं चला आता पटापट आवरू आणि बाकीचं पण सगळं राहिलेलं आहे.
एका गॅसवर आपण तांदळाची खीर म्हणजे गुळवणी, आम्ही तर जास्त करून गुळवणी बनवित नाही, तर तांदळाच्या खिरीचंच गुळवणी बनवित राहतो. आणि एका गॅसवर इकडं लगेच आमटीला म्हणजे आपल्या साराला फोडणी द्यायचं चाललेलं आहे.
तर बघा आत्ताच निवद करायचं चालू होते माझेवाले आणि तिकडं ताई आपले जे बैल सजायचे चालू होते तिकडं शंभूच पप्पाचे त्यांचे, आणि तिकडं ताई गेल्या त्या, कारण की त्यांना ते शंभू आणि शिव नाव काढायचं होतं आज आमच्या पिल्लांचं बैलाच्या अंगावर. तर म्हणलं त्यांनी बोलवलं होतं आम्हाला दोघींना पण, पण म्हणलं नका, एक जण जर गेली तर एक जण इकडचं बाकीचं काम आवरीन. म्हणलं चला तोपर्यंत मी इकडचे देवीचे निवद ते करून घेते. आणि मग ताई गेलेल्या होत्या निवद, बैलाची सजवट कुठलं खाल्लेली आणि बाकीचं काम पण आवरायचं होतं. तर बाहेर बघा आज किती ऊन पडलेलं आहे. तर बघा इथं दीदीचं आणि सोनपापडीचं खेळायचं चालू होतं आणि इकडं शंभूचे पप्पा बसलेले निवांत आणि इकडं ताईचं चालू आहे नाव काढायचं. अलीकडून शंभू काढलं.
निवांत बसले आता पोळ्याच्या दिवशी निवांत बसायचं टाइम आहे का?
हा मग आता सगळे कामाला बायांना लावून राहिले म्हणलं निवांतच आहे ना. इकडून शंभूला शंभूचं नाव काढलं वाटतं ना,
अगं मग आता ते धरावं लागत ना एक जण. शिवण शंभूच नाव काढा काय चांगलं आलं का?
हा ना, इकडून शिव चांगला आला ना. आज एकच बैल आहे बरं का, मागच्या वर्षी दोन होते.
हा ना,
सोनपापडीचं दीदीच काय चालू?
त्यांचं चालू कलर खेळायचं काम.
हा का, तीन बैल आहे कुठे?
आता तीन बैल आहे. हे एक आणि हे एक आणि ते एक. ते गाय आहे.
ही गाय आहे, ही छोटी छोटी गाय आहे, ही हरण आहे आपली पाय. माझं चालू होतं निवद बनवायचे आणि इकडं तव्यावरच म्हणजे शेगडीवरच बनवून घ्यायचे, शेगडी फुल होती. आणि इकडं तईचे बघा लगेच निवद भरून घ्यायचे चालू आहे.
मग
आता सगळ्या जनावरांना यांना सगळ्याला निवद ठेवले म्हणजे मग बरं राहील ना ग.
हा.
आणि नंतर मग बैल गेल्याच नंतर सडा रांगोळी भरपूर राहील, तर म्हणलं एकदा पटापट आवरून घ्यावा.
हे बघा, मोठ्या परातीत डायरेक्ट बैलांना निवद मांडते मोठ्याले.
हा, त्याच्यात कर ना मग सगळ्यांना.
मग काय.
तर बघा, आता चाललेलं आहे सगळी तयारी आणि आपलं जे जू आहे त्याला पण गेरू लावून घेतलेलं आहे, कारण याचं जास्त आज महत्व आहे बैल पोळ्याचं. जेव्हा आपण बैल घरी आणतो तेव्हा हे जू लागत राहतं, तर त्या अगोदर स्वच्छ धुवून ठेवलेलं होतं आणि मी आता गेरू पण लावून घेतलेला आहे. आणि इकडं बघा चिल्लर पार्टीच काय चाललंय. शंभू पण उठलेला आहे आता. आणि बकऱ्यांना कलर द्यायचा चालू आहे काय पोरांनो? बाई, फक्त तुम्हाला कलर नका लागून देऊ बरं का. चला, तिघांनी तीन कलर घेतलेले. ए सोनपापडी, पॅन्टील नकलो. आणि इकडं जनावरांना आबांनी गवत पण टाकलं. झालं का, आवरलं का आता?
झालं नाही काय, कलर भरला ना.
कलर दिला का तुम्ही?
चांगलं दिसू राहिलं का?
हा, भारी दिसू राहिलं कडे आता. सगळी तयारी झाली आणि आता लगेच निघालेले आबान ते गावामध्ये. तर तुम्ही बघा, आपला बैल किती मस्त रेडी झालेला आहे, मस्त सजवून त्याला. आणि लगेच जायचंय आबाला त्यांना गावामध्ये. इकडं पप्पा ते निघालेले, शंभू, सोनपापडी, आरा सगळेजण गावामध्ये, कारण बैलांचा म्हणजे मस्त एकदम भारी डीजे ते राहतो. या वर्षी आहे की नाही डीजे?
आहे ना.
आहे का?
आणि मग.
बरं आहे मग काय, ते सगळेजण चाललेले पाहायला. आणि आमच्या आता घरचीच तयारी बाकी आहे अजून, सडा रांगोळी. तर कसा वाटला आमचा शिवशंभू बैल आम्हाला नक्की सांगा कमेंट करून.
शिवशंभू?
आणि त्याच्यावर डिझाईन पण एकदम साधे सोपे पद्धतीने काढलेली आम्ही. तर आता आबा निघालेले आहे आपला मस्त असा बैल घेऊन आणि वरती तोरण बांधलेलं आहे बघा. पावसाचं पण वातावरण तयार झालंय आणि मस्त असा गावामधून बैलाला मिरून आणायचंय, तर चाललेले आहे. तर आता रोडवरून बाकीचे पण जाणार आहे तर सगळेजण बैल घेऊन. आणि आता पावसाचं वातावरण बघा किती तयार झालंय. पाऊस येतो काय का ना आता? पिल्लू, ए पिल्लू.
तर बघा, आत्ताच आमचे बैल पण गेले आणि आता बाकीचं काम चालूच होतं आमचं. तर बैल गेल्याच्या नंतर भरपूर काम राहिलेलं होतं, निवेदन ते केले मोशिकच आम्ही. तर आता बाकी सगळं काम राहिलं होतं ते पण आवरून घ्यायचं चालूच आहे. तर बघा, इकडं <clears throat> रांगोळी पण काढून घेतली, छोटीशीच काढली, म्हणलं गडबड होती थोडीशी. आणि तिकडं ताईचं पण चालू आहे आणि इथं बास ठेवलेली आहे आपला बैल तिकडून आल्याच नंतर पूजा ते करण्यासाठी. आणि इथंच हे भरायचं आहे ना ताई?
चौरंग भरायचे ना, त्याला गहू आणावं लागून भरायला. तर इकडं तईची पण रांगोळी चालू आहे आणि इकडं यायचं आपलं गेट आहे. म्हणजे तोरण तोरण बांधलेलं आहे.
गेट नाही म्हणू आज, तोरण म्हणायचं त्याला.
बरं तोरण तर तोरण, welcome नाव काढलं तईने आणि मस्त अशी सिंपल रांगोळी काढली.
साधे सिंपलच रांगोळी आज शॉर्टकट मध्ये.
मग काय बरं आहे ना असंच. आणि एक उशीर लय झालं, किती कवच आवरायला लागलो तो, आबळ पण आलं बघा इकडून.
हा ना, तेच ना मग.
चला आता हे काय आमचं गडबड तीच चालू आहे रांगोळीची, त्याची याचं हे चौरंग आणि ते भरावं लागेल ना.
हा ना,
तर बघा आज मम्मी आणि पोरं गेलेले आहे तिकडं रोडकडं डीजे होता मग बघायला, आणि आज तईवर बारी आलेली आहे. चला म्हणलं तईलाच करावं लावावं लागन, कारण की जास्त जुन्या पद्धती आपल्याला माहित नाही राहत, आणि तई घरामध्ये मोठ्या आहे म्हणलं मग तईलाच मान द्यावा लागला का तई?
दरवर्षी मीच करते, मम्मी नाही करीत दरवर्षी.
हा का?
दरवर्षी माझंच लग्न झालं तसं दरवर्षी मीच वणीत राहते.
पण मग असं एक नाही प्रत्येक घरात बरं का, जे मोठं राहतं का त्यालाच म्हणजे करायला लावते किंवा मग तेच त्यांनीच केलं जातं.
हा मग आता हा
मग मागची पण पोहून सवय लागेल ना मागच्यांना.
मग तुला तू बी पाहून घे ना.
हा ना मग
आता इथला झाला, आता आतमधला लगेच बनवून घेऊ आपण, म्हणजे मग हे काम होऊन जाईल.
हा हे एवढंच करायचं ना आता.
हा एवढं झालं का मग लगेच स्वयंपाकाची बाकी तयारी करून घेऊ ना.
हा तर बघा आमचं छोट्या पिल्लाचं किती खेळायचं चालू आहे मस्त. आज घरामध्ये कोणीच नाहीये. तर बघा इथं पण छोटीशी मस्त अशी रांगोळी काढून आणि आपले जे घरातले वाटबाईला आहेत त्यांचं पण मस्त असं पिढं ते मांडून मस्त चौरंग ते करून त्यांना पण म्हणजे पूजासाठी ठेवलेलं आहे. तर बघा आता म्हणजे पूजेसाठी ठेवलेलं आहे आम्ही तिथं, आणि आता दिवाण ते लावून आणि निवेदन ते ठेवून द्यावं लागत.
नैवेद्य दाखायचा.
आणि बैल यायच्या आधी आपल्याला हा नागनरसुबा पूजा करून आणि निवड ठेवून आपल्याला काढून घ्यायचं आहे बरं का ते.
हा तो ध्यान करून फक्त लगेच काढून घ्यावा लागणार आहे.
हा लगेच. तर बघा आता म्हणजे आमचं सगळं काम पण आवरलं तर स्वयंपाकात ते, तर नागनरसुबाची पूजा चालू आहे.
2 मिनिटं.
तर बघा आता नागनरसुबाची पूजा करून आणि नाग जे घरातले बैल आहे त्याची पूजा करून आणि नैवेद्य दाखायचा होता. शंभू तू बसला आता इकडे बघ ना. आय पिल्ला, काय झालं शंभूला?
5 बैल आणि एक गाय राहत राहती, तर त्यांची पण आपली पूजा करून घ्यायची, नैवेद्य ठेवून घ्यायचा.
लिंबू घे ना. विचारा म्हणून सारखी काय झालं सांगतो ना.
तर बघा, आता हे तिघ जण जेवायला बसलेले. हेमंत भाऊ पण आले होते, तर यांना जेवायला दिला आधी आणि आत्ताच तिकडं बैलाची पूजा पण केली आम्ही. कस झाला गावामध्ये बैल पोळा?
भारी झाला.
भारी झाला का भाऊ? कस झाला?
किती मध्ये बैल जोड्या?
चांगला झाला का?
बैल जोडे यंदा जरा कमी होते.
कमी होत्या.
एवढे बैल नव्हते एवढे.
यंदा शेतीची कामं कमी आहे ना.
हा ना.
शेतीची कामं कमी, त्याच्यामुळे बैल पण कमी होते यंदा.
आता दरवर्षी आपले किती मोठे बैल राहते, यंदा एकच बैल होता.
काय होतं?
एकच लहान होता ना.
हा, सारण ते कच झालं मग? चांगलं झालं का?
सारे एक नंबर होता.
हा का?
याला उपवास बैलाचा उपवास यांना.
लिंबू घेतला का? भाऊ, दम्मन जेवावर का उपवास तुम्हाला? हा का? दम्मन जेवा तरी पण. पुरणाची पोळी आहे, पोटभर खा. आणि इकडं ताईचं चालू आहे गरम गरम भजी काढायचं.
या सगळेजण मस्त जेवायला, पुरणाची पोळी, गरम गरम भजे, सार ते खायला.